इगतपुरीतील शेवगेडांग आणि नांदडगाव येथे वंचित बहुजन युवा आघाडीच्या शाखांचे उद्घाटन सोहळा आणि जनसंवाद मेळावा तालुका युवा अध्यक्ष संदीप भाऊ भरीत यांच्या मार्गदर्शनाखाली नांदडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने नांदडगाव शाखेच्या वतीने तुलसिया हॉस्पिटल मार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून प्रदेश सदस्य चेतनदादा गांगोर्डे उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा महासचिव संविधान गांगोर्डे, जिल्हा उपाध्यक्ष अँड भारतभाऊ बुकाणे, तालुका अध्यक्ष विक्रमभाऊ जगताप, लोकनियुक्त सरपंच शरदभाऊ सोनवणे, तालुका युवा संघटक संतोषभाऊ भरीत, बिरसा मुंडा ब्रिगेडचे पदाधिकारी व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात महापुरुषांच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी शाखेचे उद्घाटन करून उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करून नव्या कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. जनसंवाद मेळाव्याचे प्रमुख प्रवक्ते वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश सदस्य चेतनदादा गांगोर्डे यांनी उपस्थित जनतेला संबोधित केले.
आणि या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय, वंचित बहुजन आघाडीशिवाय महाराष्ट्रातलं कोणतंच राजकारण शिजू शकत नाही, एवढी ताकद आता वंचित बहुजन आघाडीनं निर्माण करून ठेवलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा
आणि वंचित बहुजन आघाडीच्या या ताकदीच्या जोरावर महाराष्ट्रातलं भविष्यातलं राजकारण जर आपल्याला फिरवायचं असेल, जमवायचं असेल, तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथल्या ज्याप्रमाणे संविधानानं सांगितलं की जे काही भाडोत्री पत्रकार असतील, भाडोत्री विचारवंत असतील, ते वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेविषयी शंका घेतात, बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेविषयी शंका घेतात. त्यांना आम्हाला सांगायचं आहे की बाबा, आयुष्यभर तुम्ही ज्यांना मतदान केलं तो पहाटे पहाटे जाऊन शपथ घेतली. आयुष्यभर तुम्ही ज्या शिवसेनेच्या पाठीमागे उभं राहिलात ते अर्धी शिवसेना फुटली, गुवाहाटी मार्गे जाऊन सत्तेमध्ये स्थापन झाले. इथं विचारांशी द्रोह हा शिंदे करू शकतो, पवार करू शकतो, चव्हाण करू शकतो, पण आंबेडकर हे कधीच विचारांशी द्रोह करू शकत नाही. ही भूमिका महाराष्ट्रानं समजून घेतली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका तोंडावरती असताना अशोकराव चव्हाण ईडीच्या धाकानं काँग्रेस सोडून गेले भारतीय जनता पार्टीमध्ये आणि हे अशोकराव चव्हाण जागा वाटपाची चर्चा करत असताना मागच्या वर्षी ज्यावेळेस बोलणी फिसकटली, वंचित बहुजन आघाडीला मानापाना सन्मानाचं स्थान दिलं नाही आणि ह्या अशोकराव चव्हाणनं पहिल्यांदा आरोप केला होता की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे आणि ह्या बी टीमनं
लोकसभा निवडणूक एकंदरीत त्याच्या पुढच्या सर्व भूमिकांना सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकांसोबत आपण सर्व खंबीरपणे उभे राहणार असं मी आपल्या सर्वांकडून आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
या ठिकाणी युवा शाखेचं उद्घाटन झालं. <clears throat> या मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीची युवा टीम, फादर बॉडी, तालुका अध्यक्ष, त्यांची सर्व फादर बॉडी, ज्येष्ठ नेते, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित बहुजन उपासक उपासिका, उपस्थित सर्व मान्यवर.
अधिकार, तर ते तुम्ही अभ्यास करून त्यांना आंबेडकर कोण होते, त्यांना बिरसा मुंडा कोण होते, राघोजी भांगरे कोण होते, हे तुम्हाला सांगावं लागेल, कारण ते अजून पण अडाणी आहेत आमचे लोक. तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचायचंय. पेसा गाव आहे, पंचायत राज आहे इथं, Panchayat Extension to Schedule Area, हे पाचव्या अनुसूचित क्षेत्र आहे. इथं आदिवासींचे संविधानिक अधिकार खूप आहे. आदिवासींची संस्कृती वेगळी आहे, रूढी परंपरा वेगळी आहे, लग्नविधी वेगवेगळे आहे. त्यांना पेसाचे कायदे तुम्ही शिकवले का? इथले ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य, का फक्त आदिवासींना रबरी शिक्काच बनवून ठेवलाय, मार इथं शिक्का, मार इथं शिक्का? म्हणून आदिवासी समाजाला मी दिंडोरीवरून आलोय, पण माझी तळमळ आहे का इथले जे पेसा गाव आहे, या पेसाचे पूर्ण पाचव्या अनुसूचीचे हक्क अधिकार खूप आहे. आदिवासी महिलांवरती खूप अत्याचार झालेत आदिवासींवर खूप, आणि इथं इगतपुरी तालुक्यात तर भूमाफिया खूप आहे.
या सोहळ्याचे नियोजन नांदडगाव शाखा प्रमुख मिलिंद सोनवणे, शाखा अध्यक्ष वैभवभाऊ सोनवणे, उपाध्यक्ष संपत भरीत व सर्व शाखा पदाधिकाऱ्यांनी केले होते. नांदडगाव येथे पार पडलेल्या समारंभ व जनसंवाद मेळाव्यास प्रचंड संख्येने जनतेने सहभाग घेतला. यांच्यासह असंख्य तरुण, तरुणी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते.